नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला बत्तीस छातीचा कटोरी ब्लाऊज दाखवणार का ब्लाऊज पिसावरून पण सॉरी ब्लाऊजवरून आपण कशा पद्धतीने माप घेतलं पाहिजे आणि कसे कटिंग केले पाहिजे. तर मी पेपर कटिंग न दाखवता डायरेक्ट तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवते ब्लाऊज पिसावर. तर आपण बघूयात, हा साडीतला ब्लाऊज पीस होता आणि एकाच व्यक्तीचे दोन ब्लाऊज होते. हा मापाचा ब्लाऊज आहे, याच्यावरूनच मापं कसे घ्यायचेत मी तुम्हाला दाखवते. सगळ्याच मापं घेत बसायचे नाही, जे ठराविक आहेत तर मी तुम्हाला ते दाखवते. हा आहे अजून एक ब्लाऊज पीस साडीतलाच आणि हे दोन आपले अस्तर. तर सगळ्यात अगोदर आपण कटिंग करू. तर ब्लाऊज पीसावर सॉरी आपल्या ब्लाऊजवर जरी मापन जरी घेता नाही आले तरी पण आपण याच्या अगोदर पण मी कटोरी साईजचे बरेचसे व्हिडिओ टाकलेत कटोरीचे, तर तुम्ही ते जाऊन बघा. आता याची उंची, कस्टमरची उंची कमी असल्यामुळं ब्लाऊजची उंची पण कमीच आहे, तर आपल्याला उंचीमध्ये एक इंच प्लस करायचं आहे. तर जे शोल्डर आपण दाबलं गेलं आहे तर तिथपासून आपल्याला टेप धरायचा आहे आणि बघू शकतात साडेबारा उंची आहे, तर आपण याच्यामध्ये साडेतेराची उंची घेऊ, म्हणजे साडेबारा उंची ही आपली होऊन जाते. तर साडेतेरा आपण उंची घेतली. आता साडेतेरा उंची घेतल्याच्या नंतर आपल्याला शोल्डर लागते बत्तीस छातीला कटोरी ब्लाऊज आहे, नीट लक्षात घ्या. पाच इंच पाच इंच आपल्याला शोल्डर लागते. मोंड्यासाठी पण आपल्याला पाच इंचच घ्या, पावणे पाच पाच इंच घेऊ शकतात. पाच घ्या, पावणे पाच नका घेऊ, कमी होऊन जाईल. पाच इंच. आता बत्तीसचा चौथा भाग, चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे आठ इंच. आठ इंचामध्ये आपण दोन इंच मिक्स करायचे आहे. आता आठ इंचामध्ये दोन इंच मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला दीड इंच ठेवा किंवा दोन इंच ठेवा, ही झाली आपली शिलाई मार्जिन. शक्यतो दोन इंचच ठेवा, मागं पुढं लूज जर झालं, फिट जर झालं तर आपल्याला लूजिंगला प्रॉब्लेम येत नाही. आता आपण याचा गळा घेऊया, गळा किती आहे तर परत एकदा शोल्डरपर्यंत शोल्डरपासून धरायचं आहे. तर आपण जिथं आपल्याला राऊंड येतो गळ्याचा तर तिथपर्यंत आपल्याला हे करायचं आहे, माप ठेवायचं आहे. आणि जवळजवळ साडेआठ इंचाचा गळा आहे तर आपण नऊ इंच घेऊ, अर्धा इंच वरती दाबण्यात जातं तर मग खाली साडेआठ इंच राहून जातं. आता आपण शोल्डर घेणार आहोत वरती, समजा इथं अगोदर घेते सव्वा दोन इंच, तर खाली आपल्याला अडीच इंच घ्यायचे, अडीच किंवा पावणे तीन इंच, पावणे तीन घ्या, एकदम गोल गळा येऊन जाईल, कारण सगळ्यांना पाठीमागून एकदम व्यवस्थित गोल गळा हा लागतोच. तर तुम्ही गळ्यामध्ये बदल करू शकतात कमी जास्त.
आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं कमरेचा भाग असेल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. मग जे हुक आपण लावतो ती बाजू आपल्याला सोडून द्यायची. आता किती आलंय, कंबर जेवढं आलंय तेवढं घ्यायचं आहे, साडे अठ्ठावीस इंच. तर साडे अठ्ठावीस इंचाचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तुमचं जे काही येईल माप त्याच्यामध्ये तुम्ही चौथा भाग करा. तुम्ही उंचीमध्ये पण वाढवू शकतात. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, शोल्डर आणि मोंढा ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. जवळजवळ सात इंच आणि दोन पॉईंट आले. आता त्याच्यामध्ये एक इंच आपलं पाठीमागचे टक्स जातील आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन राहून जाईल. तर हे दोन लाईन आपल्याला एकत्र करून घ्यायचे. आता हा झाला पाठीचा भाग एकदम कंप्लीट. आता आपल्याला मोंढ्याकडे वळायचं आहे. तर कंपल्सरी दीड इंच आणि एक इंचावर आपल्याला शिलाई मार्किंग करायची. दीड इंच आणि एक इंच, एक इंच हा आपला फ्रंटसाठी असतो. आता याच्या निम्म करायचे आपल्याला, अडीच आले कारण मोंढा आपण कितीचा घेतलाय, पाच इंचाचा घेतलाय, तर अडीच इंच आले. मोंढ्याला आकार व्यवस्थित द्या म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. कारण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का मोंढ्यामध्ये चून पडते, व्यवस्थित येत नाही. तर अशा पद्धतीने आकार द्या. हा झाला कंप्लीट आपला पाठीचा भाग. तर आपण याची करणार आहोत कटिंग. आता मी अगोदर हा भाग कट करते पाठीचा, गळा आपण नंतर कट करू फ्रंट भाग काढल्याच्या नंतर. तर पेपरवर कटिंग न करता डायरेक्ट आपण ब्लाऊज पीसावर जरी कटिंग केली तरी सोपं पडतं आणि खूप सुंदर अशी याची पण फिटिंग येऊन जाते. आता काय करायचं आहे आपल्याला, जसं आहे तसंच ठेवायचं आहे, कशातही काही बदल करायचा नाही. आता मी तुम्हाला सांगते, जसं आहे तसं आपण अगोदर आखून घेऊ. मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची होती म्हणून नव्वद अस्तर घेतलं, थोडंसं उरलं तरी चालतंय, काय एवढं हे होत नाही. पण कार्डशीट पेपरवर जर बोललं तर आपल्याला डबल कुटाणा होऊन जातो आणि कार्डशीट पेपर पण दहा रुपयाला झाले तर मग आपल्याला अस्तरच परवडतं. जरी एक मीटर जरी कट केलं आपण त्याच्यामध्ये तरी पण अस्तरवरच डायरेक्ट कटिंग करायची. आता मला याच्यामध्ये लक्षात येऊन जाते का आपल्याला फ्रंट मोंढा हा अर्धा इंचाला खाली उतरावा लागतो आणि हा झाला आपला पाठीमागचा मोंढा, बघू शकतात. आता आपण पुन्हा एकदा गळ्यासाठी चेक करू. सव्वा दोन इंच आपण गळा घेतलेला आणि समोरचा गळा घ्यायचा आपल्याला सहा इंचाचा.
सहा इंचाचा गळा घेतल्याच्या नंतर आपण आता काय करायचं आहे आपल्याला, इथपासून अडीच इंचावर आपल्याला कटोरीसाठी सॉरी क्रॉस पट्टीसाठी एक मार्क करायचं आहे आणि आपल्याला ती लाईन पूर्ण आखून घ्यायची जे आपण अडीच इंचाची घेतली. आता थोडासा आकार देऊन घेते इथं, जो अर्धा इंचाचा वरती घ्यायचा आहे फक्त. आता कटोरीचं माप जे कस्टमरचं आहे त्यानुसारच आपल्याला कटोरी घ्यायची. तर कटोरी आहे साडेचार इंचाची. मग जे शिवून घेतले आपण तिथपासून आपल्याला टेप धरायचा आहे. तर जेवढं याच्यामध्ये जे आपलं ही बाजू आहे इथपर्यंत धरायचं, तर जवळजवळ साडेचारच धरा, कारण इथपर्यंत येते बघू शकतात साडेचार इंच. तर आपण साडेचार इंचाचीच कटोरी घेऊया. बत्तीस छातीला साडेचार इंचाची आपण कटोरी घेतली. ही लाईन डायरेक्ट आपण वरती न्यायची आणि आता गळ्याजवळ पण आपल्याला एक इंच इथं ठेवायचं आहे. आता एक इंच इथं ठेवल्याच्या नंतर आपल्याला ही लाईन इथं क्रॉस करायची. आता क्रॉस केल्याच्या नंतर आपल्याला आकार द्यायचा आहे, फक्त नॉर्मल अर्ध्या इंचा एवढा आकार दिला आहे आपण अशा पद्धतीने. एकदम परफेक्ट अशी याची कटिंग झाली. तर आता आपल्याला क्रॉस पट्टी वेगळी वाढवायची नाही, तर याच्यासाठी आपण एक इंच जास्त खाली घेणार आहोत. जास्त एक इंच घेतल्याच्या नंतर आपण क्रॉस पट्टी वेगळी काढायची नाही, आपल्याला फक्त कटोरी काढावी लागेल. तर अशा पद्धतीने आपण जागेवर क्रॉस पट्टी वाढवली. तर आता आपण याची करणार आहोत कटिंग. तर बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, परत एकदा सांगते. किंवा आपण अशा पद्धतीने पण अडीच इंच जिथपर्यंत आले तिथपर्यंत जरी आपण मार्क केलं तरी पण चालते. मग आपल्याला कटोरीला आकार अशा पद्धतीने द्यावा लागेल, अशा पद्धतीने. मग तुम्ही कोणता जरी आकार दिला, ह्यो खालचा जरी दिला तरी ठीक आहे आणि हा वरचा जरी दिला तरी पण ब्लाऊज फिनिशिंगला व्यवस्थित येणार. अशा पद्धतीने आता हा आपला कोपरा आलेला जो आपला मोंड्याचा होता. मग आपण इथपासून जरी धरलं तर इथपासून जरी धरलं समोरच्या मोंड्यापासून तरी अडीच इंचावर आकार हा येऊन जातो. आता मी याचे करते कटिंग.
डायरेक्ट कपड्यावर कटिंग जरी केली तर आपला वेळ भरपूर वाया म्हणजे भरपूर वाचून जातो आणि पेपर जर बोललं तर आपल्याला डबल कुटाणा होऊन जातो. तर तसं न करता आपण अशा पद्धतीनेच कटिंग करायची, म्हणजे कमी वेळामध्ये ब्लाऊजची कटिंग होऊन जाते. हे बघा, व्यवस्थित आपली कटिंग झाली एकदम सुंदर. आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर त्याच्या अगोदर आपण बाही कटिंग करू, म्हणजे आपल्या लक्षात येईल का आपण कटोरी कुठं वाढवू शकतो, म्हणजे आपले दोन्ही कामं होऊन जातील. म्हणजे ह्या कपड्यामध्ये बाही पण निघन आणि कटोरी पण निघून जाते. आता बाही घ्यायची आपल्याला, जवळजवळ सव्वा पाच ते साडेपाच इंच आहे. साडेपाच जरी धरले तरी तरी चालते. तर साडेसहा इंच आपल्याला घ्यायचे, एक इंच जास्त घ्यायचे आणि आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच मिक्स करायचे. तर दंड घेर कशा पद्धतीने घ्यायचा आहे, तर जिथपर्यंत आपली फिटिंग आली, हा याची दंडाची फिटिंग आली तिथपर्यंतच आपल्याला घ्यायचं आहे. दंड घेर आहे सव्वा पाच इंच आणि त्याच्यामध्ये मिक्स करा दीड ते दोन इंच. तर जेवढं असेल तेवढं मिक्स करायचं आहे. तर ही लाईन आपण अगोदर आखून घेऊ आणि नंतर आपण अडीच ते तीन इंच खाली येऊ. अशा पद्धतीने याला आकार देऊन झालाय. तर बघू शकता तुम्ही खूप कमी वेळामध्ये ब्लाऊजला आपला पूर्ण कटिंग झालाय. तर अशा पद्धतीने आता आपण याची करूयात कटिंग. आता मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते का मी मोंढ्याला आकार शिवल्या बाही मेन फॅब्रिकला स्टिच केल्याच्या नंतर देते, तर ते आपण नंतर बघू. आता आपल्याला कटोरीसाठी इथं ठेवायचं आहे. आता जसं आपल्याला पुरण त्यानुसार परत अडचण नको यायला. आता पूर्ण कटोरी जशी आहे तशी आपण आखून घेतली, याच्यामध्ये काहीच बदल करायचा नाही आणि याचा मधला सेंटर काढायचा आहे असा. आता मधला सेंटर झाला काढून. आता कडेने आपल्याला सव्वा इंच वाढवायचं आहे. सव्वा इंचच वाढवा, जास्त वाढवू नका, छोटेच कटोरे आहे. आणि इकडच्या बाजूने पण सव्वा इंच वाढवायचे, म्हणजे हा कोपरा पूर्ण निघून जातो. आता बाहेरून मी थोडंसं अर्धा इंच वाढवले.
आणि अशा पद्धतीने याला आकार देऊन झाला आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला एक इंच घ्यायचं आहे जास्त, आणि एक इंच घेतल्याच्या नंतर हा पॉईंट याला जोडायचा आहे आणि हा पॉईंट याला जोडायचा आहे. आता हे झालं. आता आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे, एकच इंचाचा किंवा सव्वा इंचाचा घ्या, जास्त घेऊ नका. जास्त म्हणजे ज्यावेळेस आपण जास्त टक्स घेतो तर त्यावेळेला चेस्ट कमी आहे तर मग जास्त नका घेऊ, कारण ते मग व्यवस्थित फिटिंग पुढची येणार नाही. सव्वा इंचाचा सव्वा इंचाचा टक्स घेतला आहे. तर अशा पद्धतीने हे झाली आपली कटोरी. तर आपण याची करूयात आता कटिंग. तर मी तुम्हाला दाखवते पण का याची फिनिशिंग कशी येते. तर पाहू शकतात अशा पद्धतीने याची कटोरी आली. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. आता कस्टमरने मला सांगितलं होतं का जो हा जो ब्रॉड काट आहे तो फक्त दंडावरच आला पाहिजे, म्हणजे बाहीला आला पाहिजे. तर आपण याची बाही कटिंग करू. तर बाही कटिंग करताना आपण असे पण कटिंग करू शकतो. आता छोटी साईज असल्यामुळं याच्यावर एकदम प्रॉपर बसते, आपल्याला जॉईंट वगैरे द्यायची काहीच गरज नाही. तर मग मी अशा पद्धतीने याची कटिंग करते. तर हे झाले आपली बाही कटिंग. आता आपला पाठीचा भाग अगोदर कटिंग करायला घेऊ. जे याला काट आलेत तर आपल्या ते पाठीला आले पाहिजे. तर गळा आपण नंतर जरी हे केला तरी चालते. तर मी तुम्हाला गळ्याला असं सांगते का अशा पद्धतीने शक्यतो गळा कट करा, म्हणजे ब्लाऊज ज्यावेळेस आपण गळा जोडतो तर त्यावेळेला गळ्याला फिनिशिंग व्यवस्थित येते. तर पाहू शकतात मी हे अर्धा इंच तसंच ठेवलं आहे. फक्त इथं लक्ष ठेवायचं, इथं थोडंसं जरी जास्त असला कपडा तरी चालते किंवा हे जरी मागं पुढं झालं तरी चालते. तसं पण आपण थोडंफार जास्त कपडा असेल तर थोडं कड्यानेच कटिंग करते, तर काही अडचण नाही. हा झाला आपला पाठीचा भाग. आता आपण घेणार आहोत समोरचा भाग.
तर डायरेक्ट पेपरवर कटिंग न करता डायरेक्ट ब्लाऊज पीसावर कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. कारण जे मी सांगते मापं घ्यायला ते अजिबात अवघड नाही आहे. एकदम इझी पद्धतीने मी जसं सांगितले त्यानुसार जरी कटिंग केली तर न शिवणारे पण हा ब्लाऊज शिवतील. कारण मी स्टिचिंग व्हिडिओ पण जे टाकते ते सगळे सविस्तर आहेत, जास्त काही व्हिडिओ पळवलेले नसतात किंवा तुम्हाला समजून याच्यासाठी मग मी थोडेसे लाँग व्हिडिओ टाकते. ते तुम्ही पहा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल का कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायचा आहे. ते कटोरे असू द्या, फोर टक्स असू द्या, प्रिन्सेस असू द्या. अजून मी बोटनेकमध्ये टाकलेत पण एवढं नाही टाकले, पण हर एक ब्लाऊजची मी स्टिचिंग तुम्हाला शेअर केली. तर तुम्ही कमेंट करा म्हणजे माझ्या लक्षात येईल का तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील. तुम्ही कमेंटनुसार मी नक्की व्हिडिओ बनवले जाते. तर हे आपण शिवताना बाजूला करू. आता राहिली आपली फक्त क्रॉस पट्टी. तर अशा पद्धतीने आपली क्रॉस पट्टी पण पूर्ण कंप्लीट झाली. तर परत एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.